ओम साईराम मैत्रिणींनो, जे तुम्हाला आता समोर डिझाईन दिसते ती डिझाईन आपल्याला इथं कटिंग करायची आहे. तर बोटनेक ब्लाऊजची डिझाईन आहे इथं आणि जी ब्लाऊजची मापे आहेत ते पण मी तुम्हाला इथं अर्धे लिहून घेतलेले आहेत आणि अर्धे जे आहेत ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर खूप सुंदर असा व्हिडिओ झालेला आहे. व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरचं बेल बटन प्रेस करायचं आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, इथं जर बोटनेक ब्लाऊज तुम्ही टिचिंगचा शिवत असाल, बोटनेक म्हणजे आपण कोणता ठरला जातो तर पाठीमागे आपला बंद गळा असतो त्याला आपण बोटनेक असं म्हणतो, बरोबर. तर बोटनेक ब्लाऊजची जी मापे असतात, शोल्डर, गळा, रुंदी, मुंडा हे चेंज होत असतं मैत्रिणींनो, ही गोष्ट लक्षात घ्या, ठीक आहे. तर 34 साईज बोटनेक ब्लाऊजची मी मापे इथं स्क्रीनवरती तुम्हाला दाखवते. तर पूर्ण उंची जी आहे ती 13.5 आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचे म्हणजे 14.5 घ्यायचे आहे. तसेच आपल्याला छातीची घडी बघूया, तर छाती आहे आपली 34, 34चा चौथा होतो 8.5 इंच आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं असतं, म्हणजे हे टोटल किती झालं 10 इंच, ठीक आहे. तर 10 इंच आपली घडी येणार आहे इथं छातीची. त्याच्यानंतर कमरेची घडी बघूया आपण. कंबर आहे आपली 28, 28चा चौथा भाग होतो 7 इंच आणि त्याच्यामध्ये पाठीचे टक्स 1 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता हे टोटल किती झालं आपलं 9.5, म्हणजे कमरेची घडी आणि छातीच्या घडीमध्ये अर्धा इंचाचा फरक पडला. त्याच्यानंतर पुढचा गळा आहे 4.5, पण अर्धा इंच घेऊन मी डायरेक्ट 5 इंच टाकले. त्याच्यानंतर मागचा गळा आहे तो आहे 3.5, त्याच्यामध्ये अर्धा इंच घ्यायचं आहे. बाही उंची 10 आहे आणि त्याच्यामध्ये किती ॲड करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगेल, बाही उंची आणि बाहेर रुंदी. आता बघा इथं शोल्डर, गळा रुंदी, मुंडा इथं चेंज होणार आहे आपलं बोटनेक ब्लाऊजसाठी, ठीक आहे. तर बघा नेहमीसारखं आपण शोल्डर किती कमी असतं आपलं रेग्युलरच्या ब्लाऊजला, तर इथं शोल्डर जे आहे ते खूप जास्त असतं. तर 14 इंच आहे आपलं 34 साईजला, त्याच्यामधलं अर्ध कट करायचं आणि अर्ध घ्यायचं असतं, म्हणजे 7 इंच आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. गळा रुंदी 4 घ्यायची आहे आणि मुंडा जो आहे तो आपल्याला 7 घ्यायचा आहे, म्हणजे जेवढा आपलं शोल्डर आहे तेवढंच आपल्याला मुंडा घ्यायचा असतो. आणि गळा रुंदी आहे तो आपला पसरट गळा असतो पाठीमागे, त्याच्यामुळे आपल्याला गळा रुंदी सुद्धा इथं जास्त घ्यायची असते बोटनेकसाठी. म्हणजे आपला मानेवरती किंवा पुढच्या साईडला जो गळा असतो मागे, मानेवरती जो गळा असतो पाठीमागे तो आपला ताणला जात नाही, त्याच्यामुळे गळा रुंदी पण जास्त असते आणि शोल्डर पण जास्त असतं बोटनेकसाठी, ठीक आहे. आता मी इथं पेपर घेतलेला आहे, तो जरा क्रॉस होता म्हणून मी तो सरळ करून घेतलेला आहे अगोदर. तर बघा हा पेपर मी सरळ करून घेतला. आता आपण काय करायचं आहे, अगोदर मागील भाग काढायचा आहे. तर हा बंद बाजूवरती काढणार आहे, जेणेकरून तुम्हाला मी डिझाईन सुद्धा इथं पुढे दाखवणार आहे. तर पूर्ण उंची 13.5 आहे, त्याच्यामध्ये 1 इंच म्हणजे 14.5 वरती मी एक खून करून घेतली आणि जिथं उंचीचं माप टाकलं मी तिथून सरळ आडवं काय केलेलं आहे, शोल्डर टाकलेला आहे 7 इंच आणि जिथं शोल्डर टाकले तिथून सरळ खाली आपल्याला काय करायचंय, मुंड्याचं माप टाकायचंय 7 इंच. जेवढं आपलं शोल्डर असेल बोटनेकसाठी लक्षात घ्या, जेवढं आपलं शोल्डर असेल तेवढंच आपल्याला मुंड्याचं माप घ्यायचं असतं. आता 7 इंच या बाजूला पण मी टाकून घेते आणि हे जे वरचं शोल्डर 7 इंच आहे तेच आपलं इथं खाली आहे का चेक करायचं आहे आणि तिथे आपल्याला घडीचं माप टाकायचं आहे, ठीक आहे, आडवं. तर आपली घडी आहे 8.5 इंच, 34 साईजचा चौथा होतो 8.5, बरोबर. तर हे 8.5 आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचंय म्हणजे किती 10 इंच, ठीक आहे. तर ही घडी झाली आपली छातीची.
हे बघा हे, ठीक आहे. तशाच आता आपण खालच्या साईडला येऊया, म्हणजे कमरेची घडी बघूया. तर कंबर आहे आपली 28, 28चा चौथा होतो 7 इंच, त्याच्यामध्ये पाठीचे टक्स असतात ते त्यासाठी आपल्याला 1 इंच घ्यायचं असतं आणि तिथून पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता 1.5-1.5 इंच शिलाई मार्जिन तुम्ही 2 घेत असाल तर 2 घेऊ शकता, मी इथं 1.5च घेतलेला आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल. आता मुंडा काढूया आपण. तर मैत्रिणींनो, रेग्युलरच्या ब्लाऊजला आपण 1.5 इंचावरती घेत असतो, बरोबर. तर इथं तसं नाहीये, बोटनेकसाठी मागच्या मुंड्याचा आकार आपल्याला काय करायचा असतो, 1 इंचावरती द्यायचा असतो. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, 1 इंच टाकायचं आहे क्रॉस आणि मागच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. ठीक आहे, आता आपण गळ्याकडे येऊया. तर गळा रुंदी मैत्रिणींनो, पाठीमागचा गळा आपला बंद असतो, वरती हाफ असतो गळा आणि नंतर खाली डिझाईन असतं, बरोबर. तर गळा रुंदी आपल्याला इथं जास्त घ्यायची असते, म्हणजे 4 इंच घ्यायची आहे 34 साईजला. ठीक आहे, आणि गळा रुंदी 4 टाकल्याच्या नंतर तुम्ही गळा रुंदी, गळा उंची सुद्धा जेवढी गळा रुंदी आहे तेवढी गळा उंची सुद्धा 4 इथं घेऊ शकता डायरेक्ट. आता मी तुम्हाला 3.5 सांगितली होती आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच म्हणजे 4 इंच झालं आणि हा 4-4 इंचचा आपल्याला काय करायचं आहे, बॉक्स काढायचा आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर आतमध्ये आपल्याला काय करायचं आहे, गोल शेप द्यायचा म्हणजे गोल आकार द्यायचा. आता इथं 1.25 1.5 तुम्ही किती पण देऊ शकता. तर बघा मी काय केलं, 1.25 वरती खून केली क्रॉसमध्ये आणि हा गोल गळ्याला आकार दिला. हा झाला आपला मानेवरती पाठीमागचा हाफ गळा. त्याच्यानंतर काय करायचं, जे आपलं मुंड्याची लाईन होती तिथं अर्धा इंच आपल्याला शोल्डर उतार द्यायचा गळ्याच्या बाजूकडून मुंड्याकडे अर्धा इंच, कारण इथं आपला मुंडा जास्त असतो तो अर्धा इंच कट करायचा असतो आपल्याला, त्याच्यामुळे. त्याच्यानंतर इथं आपल्याला काय करायचं, पाठीचे टक्स. तर मी हे तुम्हाला नंतर पुढे सांगणारच आहे गळा आपला पूर्ण कटिंग झाल्याच्या नंतर. ठीक आहे, आता आपण हे कटिंग करून घेऊया. तर आणि डिझाईन जे आहे ते पण मी तुम्हाला कटिंग झाल्याच्या नंतर सांगेल, कारण हे जे गळा आहे तो एका साईडलाच गळा आहे आणि एका साईडला प्लेन आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला हे अशा पद्धतीने सांगणार. रेग्युलर्स मी काय करत असते, सिंगल पेपरवरती तुम्हाला मागील भाग काढून दाखवते, पण इथं मी काय केलंय, डिझाईनचा गळा आहे तो कशा पद्धतीने कटिंग करतात कापडावरती ते समजण्यासाठी मी तुम्हाला इथं डबल पेपरवरती सांगणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपला हा पार्ट निघत असतो बंद असल्यावरती. तर मी बंद पेपर मुद्दाम घेतला होता कारण तुम्हाला समजावं डिझाईन. तर आता काय करायचं, आपल्याला डिझाईन काढायचं, त्यासाठी काय करायचं, इथं 1 इंचावरती खून करून घ्यायची. तर पाहू शकता इथं का, तर इथं आपल्याला गोल राऊंड द्यायचा आहे, म्हणजे गोल शेप द्यायचा आहे आपल्याला इथं. हे पहा अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि जी आपली गळा रुंदीची लाईन वरतून खाली आली होती तीच आपल्याला सरळ खाली मारून घ्यायची, जेणेकरून त्याच्या आतमध्येच आपल्याला काय करायचंय, गळ्याचा आकार द्यायचा आहे. खालच्या बाजूचा जो बोटनेक गळा असणार आहे आपला तो असणार आहे. तर खालच्या बाजूकडून इथं पण आपल्याला काय करायचंय, सेंटरवरती जे आपला मधला भाग असतो ना गडीचा, त्याच्यावरती खालून पण मी 1 इंच टाकलं आणि हे बघा जो राऊंड दिला होता ना वरती गोल शेप, मी तिथं पण असा राऊंड डॉट डॉटमध्ये हा गळ्याचा आकार देऊन घेतला. आता जर तुम्हाला जास्त पसरट पाहिजे असेल तर तुम्ही त्या लाईनच्या थोडं बाहेर सुद्धा येऊ शकता, आणि जर कमी पाहिजे असेल राऊंड तर तुम्ही त्या लाईन ज्या आपण उभी मारली त्याच्या आतमध्ये सुद्धा हा शेप तुम्ही देऊ शकता. तर पहा इथला असतो म्हणजे तुम्ही बघितलं असेल आता मी कशा पद्धतीने डॉट डॉट दिलं. आता बघा ही सरळ एका बाजूचा माझा सरळ भाग आहे आणि एका बाजूलाच फक्त डिझाईन आहे. एका ताईची मला खूप दिवस झालं मेसेज येत आहेत, कमेंट्स येते की ताई 34 साईजचं हे डिझाईन दाखवा, हे डिझाईन दाखवा. मुद्दा म्हणून मी काय केलेलं आहे, डबल पेपरवरती डिझाईन दाखवण्यासाठी डबल पेपरवरती ही डिझाईन काढून दाखवते ताईंसाठी खास स्पेशल. तर पाहू शकता मी डिझाईन सुद्धा कटिंग केलेलं आहे. अगोदर व्यवस्थित जसं डॉट डॉटमध्ये आखून घ्यायचं आहे आणि राऊंड अगोदर एका साईडने डिझाईन आहे फक्त, लक्षात घ्या, आणि एका साईडने सरळ वरतून खाली लाईन आहे का, तर इथं शोचे बटन येणार आहेत दोन. तर बघितलं असेल तुम्ही आता. आता काय करायचं असतं मैत्रिणींनो, अगोदर आहे ना एका साईडचं हे दोन्ही भाग वेगवेगळे झालेले आहेत, तर दोन्ही भाग हे आपल्याला वेगवेगळे टिचिंगच करायचे असतात. आणि टिचिंग झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, इथं दोन शोचे बटन टाकायचे, वरतून शोचे बटन टाकायचे आणि आतमध्ये हुक लावायचे आहेत. तर आता आपण इथं पाठीचे टक्स बघूया. तर काय करायचं, टक्सची रुंदी 4 इंच ठेवायची आणि उंची सुद्धा आपल्याला 4 इंच ठेवायची. आता जिथं रुंदी आली होती तिथं साईडने अर्धा अर्धा इंच ठेवायचे आपल्याला आणि हे टक्स असे मारायचे असतात, हे बघा असे. आणि या बाजूने पण सेंटरपासून इकडे 4 इंच घ्यायचं आहे आपल्याला, हे पहा असं, आणि उंची सुद्धा 4 इंच घ्यायची आहे. तुम्हाला जेवढा पसरट गळा पाहिजे बॅक साईडचा तेवढा तुम्ही तो गोल राऊंड दिलाय ना एका साईडला, तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार द्यायचा आहे काय. तर मी जी उभी लाईन मारली होती ना गळा रुंदीची ती सरळ खाली घेतलेली आणि त्याच्यावरती डॉट डॉटमध्ये एका साईडचं डिझाईन काढले. तर अशा पद्धतीने आपलं हे डिझाईन दिसणार आहे. ठीक आहे, आता आपण पुढचा भाग काढूया. तर मैत्रिणींनो पुढे जर हुक असतील तर तुम्हाला अगोदर काय करायचं आहे, अर्धा इंचाची लाईन आखून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि जर पुढे हुक नसतील तर तुम्हाला ही लाईन आखून घ्यायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही हा पेपर कडेपासून ठेवू शकता. आता आपल्याला हा मागील भागाचा पेपर ठेवायचा, जे कटिंग केलेलं आहे आपण मागील भागाचा तो भाग घ्यायचा, एक डिझाईनचा भाग जो आहे तुम्ही साईडला ठेवला आहे. उंचीमध्ये पण आपल्याला इथं बदल करायचा आहे. तर पुढचा जो भाग आहे तो आपल्याला बघा अर्धा इंच मी हुकसाठी घेतले आणि उंचीमध्ये पण अर्धा इंच ऍड केलंय. आता जो गळ्याचा भाग आहे तो आपल्याला काय करायचा आहे, हे बघा हा गळ्याचा भाग आहे गोल हा, आणि तो काय करायचा आहे आपल्याला बरोबर इथे ठेवायचा आहे हुक लुकाच्या साईडने, हे पहा असा. ठीक आहे, आणि खालच्या बाजूला पण अर्धा इंच आपल्याला उंचीमध्ये बदल करायचा, म्हणजे उंची जास्त घ्यायची, म्हणजे आपली उंची 13.5 होती तर त्याच्यामध्ये 1.5 इंच घेतल्या 15 इंच उंची इथे तयार होते. तर मुंडा हा आखून घेतला, इथं आपल्याला पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे, तरी पण मी इथं आखून घेतलेला आहे. आणि जसे गळा रुंदीची खून करून घेतली आणि शोल्डरची खून करून घेतली. आता आपण एकदा उंची चेक करून घेऊया सगळी, 15 आहे का, एकदम व्यवस्थित बघा. तर 15 इंच आहे. त्याच्यानंतर तिथून पुढे आपली गळा रुंदी आणि इकडे पण आपण 15 इंचावरती एक खून करून घेऊया. आणि हे शोल्डर ते नंतर व्यवस्थित एकदम क्लिअर करून घ्यायचं आहे आपलं, खालीवरी होऊन द्यायचं नाही. हे अर्धा इंच आपलं शोल्डर उतारा आलेला होता बरोबर. तर इथं आपलं काय आहे 7 इंच मुंडा आहे का तो टाकून घ्यायचा आहे.
जिथं शोल्डर आले तिथून सरळ खाली 7 इंच मुंडा आणि इथे पण आता बघा वरती पण 7 शोल्डर आहे, ते इथं आहे का तर नाही, थोडंसं माझं साईडला सरकलं, त्याच्यामुळे मी इथं परत सरळ करून घेतलं. त्याच्यामुळे ह्या चुका होत असतात, म्हणून आपल्याला काय करायचं असतं, पूर्ण जे लाईन आहे समोरासमोर एकदम व्यवस्थित बरोबर आहे का चेक करायचे असते त्याच्यामुळे. तर बघा ही आपली घडी आहे बरोबर. आता या घडीवरती काय करायचं आपल्याला पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे, त्यासाठी आतमध्ये 1 इंच टाकून घ्यायचंय. हे बघा इथं, आणि मग ही वरतून खाली आपल्याला क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची आहे. हे बघा असं बोटनेकसाठी. त्याच्यानंतर तिथून आतमध्ये 1 इंच टाकायचं आहे आणि मग आपल्याला पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. हे बघा असा, ठीक आहे. तर हा झाला आपला पुढच्या मुंड्याचा आकार. कोणत्याही ब्लाऊजला बोटनेक ब्लाऊजला असंच करायचंय तुम्हाला. 1 इंचावरती दिला. आता आपली घडी बरोबर आहे का ते चेक करूया. तर एकदम घडी बरोबर आहे 8.5. आणि आता आपण कमरेची घडी बघूया. तर बघा कमरेचा चौथा 7 इंच बरोबर, आणि त्याच्या पुढे आपल्याला प्रिन्सेससाठी 2 इंच घ्यायचं आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ठीक आहे, इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं. आता बघा आपल्याला प्रिन्सेसला आकार द्यायचा आहे, त्याच्यानंतर 1.5 इंच शिलाई मार्जिन पुढे ते आहे जे काम ते आपण नंतर करूया, त्या अगोदर गळ्याकडे येऊया. तर इथं आपल्याला पुढच्या गळ्याला आकार द्यायचा आहे, त्यासाठी काय करायचं आहे, गळा टाकायचा आहे. तर मी तुम्हाला 4.5 प्लस 1 अर्धा इंच 5 इंच गळा सांगितला होता पूर्ण बरोबर. तर 5 इंच गळ्यावरती एक आपल्याला खूण करून घ्यायची 5 इंचावरती. तर बघा इथं, आणि त्याच्यानंतर इकडे जेवढी आपली गळा रुंदी आहे तेवढीच आपल्याला खाली टाकून घ्यायची आहे. तर इथं 4 इंच गळा रुंदी आहे आपली, तीच इथं आपण टाकून घेऊया. हे बघा इथं, आणि हा बॉक्स तयार करून आपण पुढच्या गळ्याला आकार देऊया. तर गोलमध्येच द्यायचा आहे किंवा मग तुम्हाला पंचकोनी द्यायचा असेल तर खालून 2 इंच टाकायचं आणि अशी क्रॉस लाईन मारून घ्यायची. तर हा झाला आपला पंचकोनी गळा. ठीक आहे, आता प्रिन्सेस कटकडे येऊया आपण, म्हणजे प्रिन्सेसला शेप द्यायचा ते मापे बघूया. तर बघा आपल्याला इथं प्रिन्सेसला आकार द्यायचा आहे. अगोदर टक्स रुंदी घ्यायची आपल्याला 3.5 इंचावरती. तर पाहू शकता इथं 3.5 वरती एक खूण करायची आपल्याला, आणि जे आपण कमरेचा चौथा आणि पुढे 2 इंच प्लस केलं होतं ते आपल्याला इथं टाकून घ्यायचंय 2 इंच. आता हे जे 3.5 इंच आहे तेच आपल्याला वरती टाकून घ्यायचंय 3.5 इंच. तर बघा इथं 3.5 इंच टाकून घेतलं आणि हाच आकार आपल्याला इकडे मुंड्याकडे घेऊन यायचा. तर बघू शकता असा प्रिन्सेसला आकार येत असतो. ठीक आहे, आता हाच आपल्याला काय करायचंय, जे 2 इंच टाकलं होतं तिथं घेऊन जायचंय. तर पाहू शकता अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि हे जे अर्धा इंच आपण उंची वाढवली होती तिथं सरळ खाली हे आखून घ्यायचंय. ठीक आहे, तर त्याच्यानंतर पुढे बघायचंय आपल्याला. तर हे जे दोन्ही भाग आपण ज्यावेळेस स्टिचिंग करतो त्यावेळेस आपलं दोन्हीचा अर्धा अर्धा इंच म्हणजे 1 इंच आपलं शिलाई मार्जिन शिलाईमध्ये जात असतं. तर ते आपल्याला 1 इंच पुढे टाकून घ्यायचे, म्हणजे फिटिंगला फिटिंग वेळी आपल्याला हे कमी पडू नये म्हणून हे 1 इंच आपण वाढवून घेतलं. जर वाढवून नाही घेतलं तर आपल्याला फिटिंगमध्ये कमी पडणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता बघा काय करायचं, हे जे अर्धा इंच आपलं एका बाजूकडून होतं फिटिंगच्या बाजूकडून, ती क्रॉस लाईन आपल्याला इथपर्यंत मारून घ्यायची आहे. आता या बाजूची पण आपल्याला क्रॉस लाईन मारून घ्यायची, म्हणजे अर्धा इंच आपल्याला फक्त उंची जिथं आपलं टक्स येणार आहे प्रिन्सेसचा, म्हणजे प्रिन्सेसचा पफ येणार आहे, तिथंच आपल्याला अर्धा इंच उंची जास्त भेटलेली आहे. ठीक आहे, आता आपण हे कटिंग करून घेऊया. हा पंचकोनी गळा कटिंग करायचा आहे. त्याच्यानंतर जे बाकीचे पार्ट आहेत ते शोल्डर उतर सुद्धा होता आपला मुंड्याच्या बाजूकडे, तो सुद्धा कटिंग करून घेतला, गळा कटिंग झाला. आणि इथं आपल्याला काय करायचं, जो पुढच्या मुंड्याचा आकार होता तो आपल्याला कटिंग करायचा आहे. ठीक आहे, तर बघा सरळ कटिंग फिटिंगच्या बाजूकडून पण झालंय आपलं. आणि जे क्रॉस आपण अर्धा इंच कटिंग करण्यासाठी आखलं होतं ते सुद्धा आपलं हे कटिंग झालेलं आहे. आता हे बघा असं हे आपल्याला उंचीमध्ये घ्यायचं नाही, फक्त आपल्याला उंची आपल्याला पफ्समध्येच येणार आहे, बस अर्धा इंच एक्स्ट्रा. आता हे दोन्ही भाग आपण वेगवेगळे करूया. आणि हे जे 2 इंच मधलं अंतर होतं आपलं, म्हणजे ते आपलं कटिंग होऊन जातं. आणि नंतर आपण ज्यावेळेस स्टिचिंग करतो त्यावेळेस इथं गोल राऊंडमध्ये पफ तयार होत असतो. तर अशा पद्धतीने हे दोन्ही पुढचे पार्ट निघलेले आहेत. आता आपण बाही बघूया. तर बाहीसाठी पण आपल्याला डबल पेपर घ्यायचा आहे. घडीची बाजू माझ्याकडे आहे आणि घडीवरती टाकायची आपल्याला बाही उंची. आता अस्तरची बाही आहे त्याच्यामुळे आपण 10 इंच बाही उंची, त्याच्यामध्ये 1च इंच ॲड केलेला आहे. आणि त्याच्यानंतर इकडे काय करायचं आपल्याला छातीचा चौथा, आता ही प्रिन्सेस ब्लाऊज होतं त्याच्यामुळे त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं, म्हणजे किती 8.5 आणि अर्धा 9 इंच. आता इथं थोडासा पेपर कटिंग झालेला आहे, पण तो नंतर आपल्याला होणार आहे ॲडजस्ट, त्याच्यामुळे मी हा थोडा कट असला तरी घेतलेलाच आहे, कारण तुम्हाला आता पुढे दिसेलच. तर आता आपण काय केलेलं आहे, घडी टाकली, उंची टाकली आणि हा बॉक्स तयार करून घेतला. एक्स्ट्राचा साईडचा पेपर कटिंग करून घेतलेला आहे. जेवढा बाहीसाठी लागणार आहे तेवढाच मी इथं घेतलेला आहे. आता तुम्ही बघितलं असेल ओपन बाजू समोर आहे, बंद बाजू माझ्याकडे आहे. आता ओपन बाजूवरती आपल्याला 10 इंच बाही उंचीला आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे 3.5 इंच, आणि जिथं 3.5 इंच घेतलंय तिथून आतमध्ये आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर इकडे पण आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे. आणि हे जे 1 इंच आहे आणि हे 1 इंच आतमध्ये घेतलेलं ते आपल्याला क्रॉस लाईन मारून घ्यायचं आहे. आणि नंतर जी क्रॉस लाईन मारली आपण तिरकी, त्याचा सेंटर काढायचा आहे. सेंटर काढल्याच्या नंतर आता आपल्याला इथं काय करायचंय, अशा खुणा करून घ्यायच्यात अर्धा अर्धा इंचाच्या. आणि अगोदर काय करायचं, जो पाठीमागील बाहीच्या मुंड्याचा आकार असणार आहे तो द्यायचा आहे इथे, आणि त्याच्यानंतर पुढच्या बाहीच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे, हे बघा असा. त्याच्यानंतर बघा आता दंडघेराकडे येऊया. जर तुम्ही दंडघेराचं माप टाकत असाल तर मी काय करत असते, मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर तुमचा जेवढा दंडघेर म्हणजे बाहेरून तुमची जेवढी असेल तेवढी, त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत असतात, बरोबर. तर मी काय करत असते, डायरेक्ट इकडून 1.5 इंच घेते आणि हे जे कॅप हाईटचं माप होतं तिथून मी सरळ इथं 1.5 इंचावरती तिरकी लाईन मारून घेते.
अशा पद्धतीने आपली बाही जी आहे ती पूर्णपणे आखून झाली. आता आपण कटिंग बघूया. तर कटिंग करताना काय करायचंय, सर्वात आधी पाठीमागील जो बाहीच्या मुंड्याचा आकार आहे तो कटिंग करायचा आहे आणि नंतर जी क्रॉस लाईन मारली आपण ती पण आपल्याला इथं कटिंग करून घ्यायची आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचंय, घडी उघडायची बाहीची आणि जो पुढचा मुंड्याचा आकार आहे तो आपल्याला इथं कटिंग करायचा आहे. अशा पद्धतीने आपली 34 साईजची बोटनेक ब्लाऊजची बाही सुद्धा कटिंग झालेली आहे आणि पुढचे दोन पार्ट, मागील भाग तसेच मागील भागाची डिझाईन तुम्हाला आवडली असेल, म्हणजेच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्यासमोरचं बेल बटन प्रेस करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.